कधी नव्हे ते महाराष्ट्राच्या राजकारणात मोदींना इतकं सक्रिय होताना पाहिलं जात आहे अशी सर्वसामान्य जनतेत चर्चा सुरू आहे. म्हणजे एका दिवशी 3-3 सभा महाराष्ट्रात घ्याव्या लागतायत, तर कुठेतरी महाविकास आघाडीची गती भारतीय जनता पक्षाला जड जाते का असा प्रश्न विचारला जातोय. पण महाराष्ट्राच्या राजकारणातील वक्तव्य, राजकीय संस्कृती पाहिली तर याचा वेगळा परिणाम भारतीय जनता पक्षाला होऊ शकतो असंही बोलल्या जात आहे. कारण राजकीय मतभेद असणं वेगळं आणि आदर्श स्थान विसरून टीका करणं वेगळं, यामुळे मोठा वाद महाराष्ट्रात उभा राहतोय. आता महाराष्ट्राच्या एकूण राजकीय समीकरणाचा विचार केला तर आपल्याला अगोदर महाराष्ट्राची राजकीय संस्कृती आणि इतिहास पाहावा लागेल. म्हणजे मतभेद आणि मतभेदांचं राजकारण येथे किती प्रमाणात चालतं हे सगळ्यांना माहिती आहे. राजकीय भूमिका कितीही परस्पर विरोधी असली तरी बोलताना वैयक्तिक टीका किंवा संबंधित व्यक्तींचा सामाजिक अपमान होणार नाही, त्याच्या कर्तृत्वाचा अपमान होणार नाही याची खबरदारी महाराष्ट्राने आणि इथल्या नेत्यांनी नेहमीच घेतली आहे. पण जसजशी वेळ बदलत गेली तशी राजकीय सभेत केली जाणाऱ्या टीकेची पद्धती बदलली. गेल्या 10 वर्षांचा जर आपण लेखाजोखा घेतला तर टीकेची पातळी कुठेतरी घसरली आहे का? विशेष म्हणजे 2.5 वर्षापासून जी काही टीका महाराष्ट्रात केली जाते त्यामुळे महाराष्ट्राचे राजकारण कुठेतरी गढूळ होतंय का असाही प्रश्न उपस्थित होतोय. तर अर्थात या सगळ्याचा काहीतरी परिणाम होणार आहे हे निश्चितच, पण तोच परिणाम किती सकारात्मक आणि किती नकारात्मक असणार हेही पाहणं गरजेचं आहे. महाराष्ट्रातल्या जनतेच्या स्वभाव गुणाचा विचार करता काही निष्कर्ष समोर येतात, या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. नमस्कार, मी मीनाक्षी सदाशिव. अगोदर नरेंद्र मोदी काय म्हणाले होते ते पाहूयात. महाराष्ट्र राज्य एक भटकत्या आत्म्याचा शिकार झाले आहे. या खेळाला एका नेत्याने 45 वर्षांपूर्वी सुरुवात केली. ज्या लोकांची स्वप्ने पूर्ण होत नाहीत अशी माणसं दुसऱ्याची स्वप्न पूर्ण होऊ देत नाहीत, असे भटकते आत्मे दुसऱ्याची स्वप्ने बिघडवतील. त्यांच्या महत्वाकांक्षेमुळे महाराष्ट्र अस्थिर झाला. काही मुख्यमंत्र्यांना कार्यकाळ पूर्ण करता आला नाही. विरोधकांबरोबरच देश, राज्य, पक्ष आणि कुटुंबही या आत्म्याने अस्थिर केले. भाजपचे सरकार पाडण्याचा प्रयत्नही त्या आत्म्याने केला. या परिस्थितीत देशाला स्थिर सरकार हवं आहे. या अतृप्त भटकत्या आत्म्यांपासून देशाला वाचवण्याची आवश्यकता आहे. भाजप रालोआ सरकार महाराष्ट्राला विकासाच्या मार्गावर घेऊन जाईल असं मोदी यांनी पुण्यातील सभेत वक्तव्य केले. तर त्यांना उत्तर म्हणून नरेंद्र मोदी यांना मतमोजणीनंतर लक्षात येईल की ही भटकती आत्मा नसून ही भारताची आणि खास करून महाराष्ट्राची आत्मा आहे. महाराष्ट्राचा आत्मा म्हणून शरद पवार यांच्याकडे आज उभा महाराष्ट्र बघतो आहे. आम्ही पंडित जवाहरलाल नेहरूंपासून अटल बिहारी वाजपेयीपर्यंत अनेकांची भाषणं ऐकली, पण विरोधकांवर नाहक टीका करण्याचं काम आजवरच्या कोणत्याही पंतप्रधानांनी केलेलं नाही. आपलं काम न सांगता टीका करणं नरेंद्र मोदी यांना शोभत नाही असं मला वाटतं, असं जयंत पाटील यांनी म्हटलंय. तर दुसरीकडे प्रत्येक मराठी माणसाला भटकती आत्मा या शब्दाचा अर्थ व्यवस्थित समजतो. माणसाचा मृत्यू झाल्यानंतरच आत्माबद्दल बोललं जातं.
जिवंत माणूस आणि आत्मा याचा कधी संदर्भच लागत नाही. नेमकं मोदींना म्हणायचं तरी काय? बारामतीमध्ये अजित पवार यांनी जे भाषण केलं होतं त्यामध्ये ते असेच म्हणाले होते की यांचे शेवटचे भाषण कधी होणार हेही कळत नाही. मोदीही असेच काहीसे बोलून गेले. ते पवार साहेबांच्या मृत्यूची वाट पाहत नाही ना? संपूर्ण भाजपने आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीने मोदींनी शरद पवार यांना भटकती आत्मा म्हणणे हे पटते का, याचे स्पष्टीकरण द्यावे, खास करून अजित पवार यांनी, असा प्रश्न जितेंद्र आव्हाड यांनी ट्विट केलाय. आता या झाल्या दोन्हीकडच्या बाजू, पण आता या वादाचा नेमका प्रभाव कुणावर आणि कसा पडेल हे पाहूयात. अगोदरच अजितदादा काकाला सोडून गेल्यामुळे त्यांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदललाय असं बोलल्या जाते. फोडाफोडीचं राजकारण करत असल्यामुळे भाजपाबद्दल पण असंच काही दिसून येतंय. आता अशा वेळी अजित पवार यांच्या समोरच शरद पवार यांच्यावर वेगवेगळ्या टीका केल्या जात आहेत. अगदी काही दिवसांपूर्वी त्यांच्या चेहऱ्यावरूनही खिल्ली उडवली गेली. असं असताना अजित पवार शांत कसे बसू शकतात असाही प्रश्न निर्माण होतोय. आता यामुळे साहजिकच पुन्हा सहानुभूतीच्या राजकारणाचा फायदा शरद पवार यांनाच होईल असं बोलल्या जात आहे. तर शरद पवार गट अशा घटनांचा वापर करून सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न करतील अशी ही चर्चा आहे. आता नरेंद्र मोदी यांच्याकडून केली गेलेली अशी टिप्पणी भाजपाला जड जाऊ शकते का, याबद्दल आपल्याला काय वाटतं कॉमेंट करून नक्की सांगा.